जंगली तू माय मी लेकरू, कैसा तुला विसरू.
नमस्कार आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सद्गुरूंच्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि बाबांनी एक पाच दिवसापासून अगोदरच आपल्या सर्वांना यूट्यूबनुसार आमंत्रण पण दिलेले आहे. तर सर्वांनी सद्गुरू माऊलींच्या दर्शनाला कोकमठाणला आश्रमावरती म्हणजे कोकमठाणला बाबांच्या आश्रमावरती येऊन सत्संगाचा उद्या सत्संगाचा लाभ घ्यावा आणि परवा गुरुपौर्णिमेचा पण लाभ घ्यावा आणि सद्गुरू माऊलींचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा पण लाभ घ्यावा. सद्गुरूंच्या सानिध्यात तुम्हाला जेवढा वेळ घालवता येईल तेवढा घालवण्याचा प्रयत्न करावा. आणि ज्या भाविकांचे गुरु करायचे राहिलेले असतील त्यांनी गुरु गुरुपौर्णिमा ही व्यास पौर्णिमा म्हणून पण ओळखली जाते ना, तर त्यामुळे सर्वांनी गुरु जे राहिलेले भाविक आहे त्यांनी गुरु करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा आणि सद्गुरूंचे ज्या होता होईल तेवढे जास्त ध्यान करण्याचा प्रयत्न करावा. आपल्या जीवनात गुरुला फार महत्त्व दिलेले आहे. तर कसे ते बघा, पहिले गुरु आपले आई वडील असतात, दुसरे गुरु आपले गुरुजन असतात. पहिले गुरु आई वडील असतात, दुसरे गुरु आपले गुरुजन असतात, जे आपल्याला विद्या शिकवतात ते ज्ञान देतात ते. आणि तिसरे गुरु म्हणजे आपले आध्यात्मिक गुरु. आध्यात्मिक गुरु म्हणजे उदाहरणार्थ आपले सद्गुरू माऊली हे आपले गुरु आहेत. हे गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेतात, आपल्या जीवनातील संकटे दूर करतात, आपल्याला चांगल्या मार्गाला जाण्याचा जाण्याचा सल्ला पण गुरुच देतात. गुरुमुळे आपल्याला काय काय मिळते? गुरुमुळे आपल्याला ज्ञान मिळते, गुरुमुळे आपल्याला चांगले मार्गदर्शन मिळते, गुरुमुळे आपल्या आपण एक प्रकारे शिस्तबद्ध बनतो. देवापेक्षा गुरुला जास्त श्रेष्ठ मानले आहे आणि गुरुला जीवनात सर्वात जास्त महत्त्व दिलेले आहे. गुरुमुळे आपण यशस्वी होतो, कीर्तिवान होतो. म्हणूनच म्हटले जाते, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
तस्मै श्री गुरुवे नमः. ज्याच्याकडे भक्ती नसेल तर जीवनात अर्थ नाही. ज्याच्याकडे भक्ती नसेल तर जीवनात अर्थ नाही. ज्या ज्याने गुरु केलेले नसेल तर जीवनाला अर्थ नाही. गुरुचे आशीर्वाद हे मिळवावे लागतात. भल्या बुऱ्या वासनांचे निराकरण गुरुपासूनच होते. गुरुमुळे आपल्याला ज्ञान प्राप्त, जास्तीत जास्त ज्ञान प्राप्त होते. गुरु बनवताना ही नेहमी पारखूनच बनवावा. जे आपल्या शिष्याला मोठे करतात त्यांना गुरु म्हणावे. गुरु कोणाला म्हणावे? जे आपल्या शिष्याला मोठे करतात, भक्ती मार्गाने मोठे करतात त्यांना गुरु म्हणावे. जे शिष्याच्या जीवावर धन संपत्तीने मोठे होतात त्यांना गुरु कसे म्हणणार? सर्वाभूती भगवंत ज्याला पाहता येईल त्याला गुरु म्हणावे. ज्याच्या सहवासात मन निर्विकार होऊन, मन ज्याच्या सहवासात गेल्यानंतर आपल्याला परमेश्वर दिसतो किंवा ज्याच्या सहवासात गेल्यानंतर आपले मन निर्विकार होते त्यांना गुरु म्हणावे. आणि ज्याच्या दर्शनाचे आपल्याला ओढ लागलेली असते त्यांना गुरु म्हणावे. हिंदी भाषेत म्हटलं जातं, पाणी पिओ छान कर, गुरु बनावो जान कर. म्हणजे पाणी जसे आपण गाळून पितो तसे गुरु पण ओळखून पारखूनच केले पाहिजे. आणि गुरुपौर्णिमा हा दिवस असा आहे, गुरुपौर्णिमा ही व्यास पौर्णिमा पण आहे. त्या दिवशी होता होईल तेवढे गुरूंचे पूजन करावे, नामस्मरण करावे, गुरूंचे ध्यान करावे, सद्गुरूंचे चिंतन करण्याचा प्रयत्न करावा आणि होता होईल जास्तीत जास्त सद्गुरूंचे ध्यान करण्याचा प्रयत्न करावा, सद्गुरूंचे दर्शन घ्यावे आणि नामस्मरण जास्तीत जास्त करावे. अर्धा तास, एक तास, पंधरा मिनिटे, वीस मिनिटे, दहा मिनिटे तुम्हाला वाटेल तेवढे सद्गुरू जे आपले गुरु आहेत त्यांना हृदयात जास्तीत जास्त बघण्याचा प्रयत्न करावा. म्हणूनच बाबा म्हणतात, हृदय मंदिरी जे मज पाहती तयासी होय माझी प्राप्ती. गुरु चंद्रासारखे आहेत व शिष्याने चकोर व्हायला हवे. चकोर जसा आर्ततेने चंद्राकडे बघतो तसे अष्टक्ष पहर गुरुकडे पाहायला हवे. गुरुची शिकवण समजून घ्यायला हवी, त्यांचा उपदेश समजून घ्यायला हवा. गुरुमुळे आपल्याला काय काय मिळते? गुरुमुळे आपल्याला आत्मज्ञान मिळते, सत्संगाचा लाभ होतो, सुख सुख प्राप्त होते, दुसऱ्याविषयी दया, आपल्या मनात दयेचा भाव निर्माण होतो, भक भक्ती वाढते गुरुमुळे, विश्वास, आपला विश्वास वाढतो गुरुविषयीचा, गुरुविषयी श्रद्धा वाढते, भाव वाढतो. सद्गुरुचरण निवास हे सर्व गुरुची सेवा करता करताच आपल्याला प्राप्त होते. जसा गुरु असेल तसा शिष्य घडला जातो. खरं ध्यान गुरुच्या रूपातच आहे.
खरं ध्यान हे गुरुच्या रूपातच आहे, म्हणून आपण सद्गुरूंना हृदयात बघण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो. सद्गुरू चरणांची पूजा हीच खरी पूजा आहे. सद्गुरूंच्या जी चरणाची पूजा केली जाते हीच खरी पूजा असते. सद्गुरूंची वाणी, त्यात दिलेलं नाम, मंत्र हेच खरं नाम. सद्गुरूंच्या नामातून जो मंत्र दिला जातो तोच खरा मंत्र असतो आणि तोच आपण संकट काळामध्ये नामस्मरण करू, संकट काळामध्ये त्याचे नामस्मरण करायचे असते आणि सुखात असतानाही परमेश्वराचे नामस्मरण करायचे असते आणि दुःखात असताना नाममंत्राचा जास्तीत जास्त होता होईल तेवढा जप करायचा असतो. तन मन प्राण सर्वस्व गुरुच्या चरणांवर अर्पण करा. दुःखे कधी बाजूला होतील ते समजणार पण नाही आणि गुरुवर जास्तीत जास्त श्रद्धा ठेवण्याचा प्रयत्न करा. ज्ञानाचे अंजन लावून जो शिष्याचे अज्ञान नष्ट करतो, आत्मज्ञान प्राप्त करून देतो, त्या गुरुचा जय जयकार असो. भवसागरातून तरून जाण्यासाठी गुरुची गरज खूप गरज असते. गुरुमुळे आपले सगळे संकट दूर होतात आणि गुरूंची आपल्या जन्म गुरूंची ही आपल्याला जन्मजन्मीची साथ असते. म्हणून तर बाबा वारंवार भाविकांना गुरु करण्याचा उपदेश करतात. प्रत्येक भाविकाला गुरु करण्यास सांगतात, कारण गुरु गुरुपेक्षा श्रेष्ठ जगात कोणीच नाही. त्यामुळे गुरुला सर्वात जास्त महत्त्व दिलेले आहे. ज्या भाविकांचे गुरु करायचे राहिलेले असतील त्यांनी आश्रमावरती जाऊन सद्गुरू माऊलींना गुरु करावे. आणि बाबांचा जो <clears throat> बाबा जे वारंवार भाविकांना सांगतात, हृदय मंदिरी जे मज पाहती तयासी होय माझी प्राप्ती, ह्या प्रभू संदेश सर्व संतांनी अंगीकारला, सर्व भाविक अंगीकारत आहे आणि सर्व भाविकांनी अंगीकारला पाहिजे, <clears throat> समजून घेतला पाहिजे आणि होता होईल तेवढे परमेश्वराचे नामस्मरण केले पाहिजे, ध्यान केले पाहिजे. आणि मा माझी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे की सर्वांनी आश्रमावरती जाऊन उद्या वीस तारखेला आणि एकवीस तारखेला आश्रमावरती जाऊन चौदसच्या सत्संगाचा लाभ घ्या. सद्गुरू माऊली आपल्याला दर्शन सद्गुरू माऊली आपल्याला आश्रमावरती सर्वांना सर्व भाविकांना आमंत्रण देत आहे. त्यामुळे सर्वांनी सद्गुरू माऊलींचे दर्शन घेऊ आणि महाप्रसाद जास्तीत जास्त महाप्रसाद घेण्याचाही सर्व भाविकांनी प्रयत्न करावा. आणि माझा हा व्हिडिओ होता होईल तेवढा जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचाही प्रयत्न करावा. म्हणजे जे भाविक आश्रमावर जा जाण्यासाठी उत्सुक असतील त्यांना उद्या म्हणजेच वीस तारखेला आणि एकवीस तारखेला चौदसच्या सत्संगाचा आणि गुरुपौर्णिमेचा लाभ घेता येईल. त्यामुळे सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही चौदसच्या दिवशी आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी जाण्याचा प्रयत्न करा आणि होता होईल तेवढे सद्गुरू माऊलींचे पूजन करा, ध्यान करा, चिंतन करा आणि सद्गुरू माऊलींच्या महाप्रसादाचा लाभ घ्या. चला तर मग आपण सद्गुरू माऊलींचा थोडासा जय जयकार करूया. गुरुदेवा तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. गुरुदेवा तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. मेरे प्रभु तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. गुरुदेवा तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. मेरे प्रभु तुम्हारी जय जय हो, गुरुदेवा तुम्हारी जय जय हो. सद्गुरुदेवा तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त होता होईल तेवढा लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सर्वांनी चौदसच्या सत्संगाचा आणि गुरुपौर्णिमेचा लाभ घ्या. आत्मा मालिक.
बाहर क्या ढूंढता है, ईश्वर वहाँ नहीं है। कर ले तू खोज दिल में, ईश्वर का घर वही है, बाहर क्या ढूंढता है।